त्याच्या मनात येत असेल ना, शंका ठेवायची कशाला? आ तुम्ही मालकाची सेवा करायला मलाही मान्य आहे, पण चुकायले ना गणित. कस मालक म्हणून सेवा करायला का मालकाला देव समजून सेवा करायला? बोला. बसलेल्या माणसाला कीर्तनात बोलू दिल्यावर त्या महाराजांनी कीर्तनच का करावं? विठाला. मालकाला देव समजून तुम्ही सेवा करता का? नाही, मालक नाही सेवा करावं तर रट्टी. त्या देवानं काही त्या देवानं काही सेवा चालू आहे. चाल बैला चालन कुंध्यावर माती घाल, मोले घातले रडाया नाही आसू आणि माया.
नाही असं.
हा, तुम्हाला कोण्या देवाच्या पाया पडायचं नाही उद्यापासून. फक्त मालकाची सेवा, बाहेरून आल्याबरोबर तांब्या भरून देणे, त्याचे पाय धुणे, पाय धुवून त्याचं तीर्थ पिणे. हा, तोंडाला पत्र लावले बापा.
डोस जास्त झाला.
मी काय पिस लागले? मी पोरगा नाही, म्हातारा महाराज आहे. मी काय पोरगा आहे का काही सांगायला? होय हो. मी म्हणलं का काही वाव तुमच्या मालकाचे पाय धुवा बुवा आदरानं सत्कारानं. आणि मालक म्हणजे देव होय, त्याच्या पायाचं तीर्थ पियाला काय बोर आहे? वा वा वा. ह्या बाईनं टाळी वाजवली, उद्यापासून पिती नाही. तू पी न पी, पण मयातून साक्षात भरली. असं तुम्हाला वावग सांगलं नाही. आता वावग वाटायले तुम्हाला, त्याला नाही इलाज नाही. हे काळाचा महिमा आहे. नाही तर मालकाचं तीर्थ न घ्यायला काय झालं? आता बरं तुमच्या नाराज झाल्या तर होऊ द्या, कारण काय तुम्ही काय मग तारीख घेत नसता दरवर्षी. हो, पण तारीख घेणारे हे लोक पाटील मंडळी हे खुश झाले मात्र. पहा त्याची चेहरे, त्याचे छाते फुगले. एकूण एकाले म्हणतात महाराज असाव तर भगवान महाराजासारखा. कोण्या तरी महाराजांना सांगलं का रे आपले पाय धुयाचे? आ पण माझी विनंती आहे, तुम्ही तितके छाते फुगवू नका, कारण <laughs> मी कवा पक्ष बदली गटार. आमचं कीर्तनकाराचं कामच राहते तसं. सासूला नाव घालत, सुनाला नाव घालायचं तसं. हा, त्याला अवघड वाटलं, पण माझ्या शब्दावर त्याचा विश्वास आहे. उद्यापासून खरंच तुमचे पाय धुवून पितील त्या माऊल्या. पण कोणते पाय?
इतकं मोकळं आहे का काय? जे पाय घरून निघले की महिला मंडळ शेतात जात असतील, जे पाय घरून निघले की नीट रस्त्यानं मालेगावाला जात असतील, तिकून कडले की नीट रस्त्यानं घरात येत असतील, ते पाय धुवून तीर्थ पिया. तुमचे पाय जर रस्त्यानं असे चळबळत असतील, कोणी आई उरकंडी आईने हिंडत असतील, तर ते पाय बाजू काय मावले विठाला.